आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
कलाकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष अनिल मोरे यांनी सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांना राज्यातील कलाकारांच्या व्यथा मांडत भेटून चर्चा केली. गुरुवार दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे सांस्कृतिक मंत्री माननीय आशिषजी शेलार साहेब यांच्या मंत्रालयातील दालनामध्ये प्रत्यक्ष भेटून अर्धा तास चर्चा करून महाराष्ट्र राज्यातील कलाकारांच्या व्यथा मांडल्या. कलाकार महासंघ महाराष्ट्र राज्य संघटनेने आतापर्यंत मोर्चे, आंदोलने, रास्ता रोको करून तसेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सांस्कृतिक मंत्री, अनेक जिल्ह्याचे पालकमंत्री, आमदार यांना प्रत्यक्ष भेटून चर्चा करून निवेदन देऊन कलाकारांचे प्रश्न मांडण्याचे काम प्रामाणिकपणे केले आहे. साहेब, कलाकार महासंघ संघटनेने एक मागणी सातत्याने लावून धरली होती, ती म्हणजे महाराष्ट्र राज्यातील सर्व क्षेत्रातील कलाकारांना सरसकट पाच हजार रुपये मानधन मिळाले पाहिजे. ती मागणी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब व त्यांचे मंत्रिमंडळाने मंजूर केली. त्याबद्दल मी महाराष्ट्र राज्यातील कलाकारांच्या वतीने ऋण व्यक्त करतो. साहेब, आणखी काही मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत, म्हणून मी कलाकार महासंघ महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर जिल्हा अधिकारी कार्यालयावर मोठा मोर्चासुद्धा काढला होता. त्यामधील प्रमुख मागण्या जर मार्गी लागल्या तर महाराष्ट्र राज्यातील सर्व क्षेत्रातील कलाकारांचे जीवन नक्कीच उंचावेल, यात शंका नाही. आणि साहेब, ते काम आपण नक्कीच कराल अशी अपेक्षा आहे, असे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय अनिल मोरे साहेब यांनी व्यक्त केले. त्याचबरोबर हातकणंगले मतदारसंघाचे जनसुराज्य पक्षाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांनीही मंत्री महोदय यांना विनंती करून कलाकारांचे प्रश्न मार्गी लावण्याचा आग्रह केला. यावेळी उपस्थित म्हणून कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब गारे हे होते. मंत्री महोदय यांनी मी यातील काही मागण्या लवकरच मार्गी लावू अशी ग्वाही दिली. वृद्ध कलाकारांचे वाढीव प्रस्ताव याबाबत जिल्हाधिकारी यांना लगेच कळवतो असे सांगितले. त्याचबरोबर मंत्रालयातील परिवहन खात्याचे मंत्री प्रताप सरनाईक यांच्या दालनात प्रत्यक्ष भेटून चर्चा करून निवेदन दिले. साहेब, मी आपणास दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी मुंबई सेंट्रल परिवहन महामंडळाच्या कार्यालयात प्रत्यक्ष भेटून चर्चा करून निवेदन दिले होते की महाराष्ट्र राज्यातील बँड बाजो बँड बेंजो यांच्या मॉडिफाय गाड्या यांना आर टी ओ मार्फत शुल्क भरून घेऊन रितसर परवानगी मिळावी अशी मागणी केली होती. साहेब, आपण लगेच परिवहन आयुक्त यांना कळवले. नंतर तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मला परिवहन कार्यालय मुंबई यांच्याकडून एक पत्र आले. ते पत्र घेऊन मी स्वतःसह परिवहन आयुक्त जयंत पाटील साहेब यांना भेटलो. त्यांनी मला सांगितले की महाराष्ट्र राज्यातील सर्व आर टी ओ यांना आपल्या मागणीसंदर्भात अभिप्राय मागितले आहेत. ते आले की त्यावर विचार होईल. त्यानंतर मी परत भेटलो, परंतु अजून अभिप्राय आलेले नाहीत असे त्यावेळी सांगितले. म्हणून मी आपणास या संदर्भात भेटण्यासाठी आलो आहे. मंत्री महोदय यांनी आपण दिलेल्या या निवेदनाचा नक्की विचार करून बँड बँजो कलाकारांना न्याय देऊ अशी ग्वाही दिली.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.